नमस्कार मित्रांनो, SAURABH THAKUR VLOGS या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आणि आता आपण आलो आहे खोपट्याला आणि आज फॅन्सी ड्रेस असणार आहेत. तर आजचा म्हणजे ही जी नाईट आहे ती कशी जाणार आहे ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. फॅन्सी ड्रेसमध्ये कशी धमाल असते इकडं खोपट्यामध्ये ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाल नवरात्री उत्सव मंडळ खोपटे, वर्ष 25वे, 25 वर्ष झालेले आहेत त्यांच्या मंडळाला. सगळ्यात मेन जी गोष्ट आहे ते म्हणजे यांचं बॅनर. यांचं बॅनर बघू शकता, सगळं प्रोफेसर लेवलचं आहेत, सगळं प्रोफेसर झालेलं आहेत. एक पण म्हणजे असं फॉर्मल ड्रेसिंगवर नाहीच आहे, सगळं एकदम सगळं प्रोफेसर बघू शकता. मी बघितल्याप्रमाणे आत्तापर्यंतचं काहीतरी युनिकच बॅनर आहे हा. छोट्या मुलांपासून एकदम सगळ्यांना काही AIनी कोड घातलेले आहेत आणि बॅनर बघताय. पहिल्यांदा काहीतरी असं नवीन बॅनर बघितलं आहे मी. सगळ्याही एकदम भारीतले प्रोफेसरच्या डिग्र्या घेतलेल्या आहेत. पाऊस पडतोय म्हणून सगळे आता आतमध्येच बसलेले आहेत. थोड्याच वेळात फॅन्सी ड्रेस पण चालू होणार आहेत. पिंटू दादा, मी तुला एक विचारेन का नवरात्रीचे 9 दिवस कसे साजरे करता आणि ही देवी ही कधीपासून मांडता तुम्ही?
अच्छा, या देवीला आज 25 वर्ष पूर्ण झाले यावर्षी. एकंदरीत ना आम्ही दुसरीला होतो. मी एक 7 वर्षाचा असताना आम्ही ही देवी चालू केली. त्यावेळेस आमच्याकडे म्हणजे काय कल्पनाच नव्हती. बाहेर सिटीमध्ये किंवा कुठं गेलं की बघायचो की नवरात्र उत्सव साजरा होतो. तर मग आम्ही एक एक रुपया काढला होता आणि 25 रुपये जवळजवळ आमचा वसूल झाला होता. आणि सया पाटील गुरुजी आहेत, त्यांच्याकडे जाऊन 25 रुपयाची आम्ही गौरीची मूर्ती घेऊन नवरात्रीची स्थापना केली होती. आणि आज आता बघताय की 25 वर्ष पूर्ण झालीत आणि 25 वर्षामध्ये बरेच काय म्हणजे आम्ही खूप लहान होतो, मी तर दुसरीला होतो त्यावेळेस. आता मी 33 वर्षाचा झालो आणि आता बघतायत दांडिया वगैरे आणि खूप प्रोग्रेस, भरपूर प्रोग्रेस झाली या मंडळाची.
आणि हे नवरात्रीचे 9 दिवस तुम्ही एकदम जल्लोषाने साजरे करतात, ते म्हणजे थोडक्यात सांगू शकता का कसं असतं तुमचं पूर्ण आयोजन कसं असतं तुमचं?
आयोजन बोलाल तर आमच्या मंडळात मुळात कोणी अध्यक्ष वगैरे कोणीच नाही. आम्ही एक 8-10 सदस्य आहोत. पण आमच्या पाड्यातील सर्व जेवढे ग्रामस्थ आहेत तेवढे आम्हाला खूप सहकार्य करतात. त्याच्यामध्ये आम्ही कोणताही काम जरी घेतला तर आमच्यावर अशी काही जबाबदारी नाही, सगळे मिळून साजरे करतात. साफसफाई असू दे किंवा बाकी काय काम असू दे. आता तुम्ही बघता त्या बाजूला नाश्ता बनतोय, तर आमच्यापैकी तिथे कोणीच नाही. आम्ही सगळे इकडे पत्ते वगैरे खेळतोय किंवा कार्यक्रम करतोय, डान्स, गाणी सगळं चालू आहे. सगळे येऊन आम्हाला मदत करतात.
आणि त्या बॅनरचा म्हणजे ही कल्पना कोणच्या डोक्यात आली जास्त? तर बॅनर एवढा भारी आहे, मी आता बघितलाय, त्याच्यात सगळे प्रोफेसर लेवलची माणसं दिसतात मला.
बॅनर, हां हां <laughs> हां, ते तुमचे मेवणे प्रज्वल ठाकूर यांची संकल्पना होती आणि त्यांनी तर ठरवलं होतं की आपण करून दाखवू आणि एकदम छान, एकदम मस्त, एकदम युनिक बघायला भेटला सगळ्यांसाठी, खूप छान होते मोठ्यांपर्यंत.
त्याचा काय आहे नक्की? काहीतरी युनिक बघायला भेटलंय मला. लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळे ॲडव्होकेट आहेत किंवा प्रोफेसर पण आहेत, सगळे कोटवर दिसतात मला याच्यात.
हो, प्रोफेसर आहेत. <laughs>
तर एकदम भारी वाटलं तुमच्या देवीबद्दल जाणून. धन्यवाद.
Thank you.
आणि तुम्ही बघताय समोर छोटी राधा झालेली आहे. तुझं नाव काय आहे?
प्रिशा.
परत बोल, तुझं नाव काय?
प्रिशा.
एकदम छान असा लुक केलाय त्यांनी, राधाचा लुक केलेला आहे. थोड्याच वेळात फॅन्सी ड्रेस चालू होणार आहेत. आता बघा तुम्ही पूर्ण व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, फुल धमाल येणार आहे. मेन एवढ्या पावसामध्ये पण एवढी उत्सुकता आहे सगळे खोपटेकरांची, ती सगळी पब्लिक पार्टीपर्यंत उभी आहे. आता फॅन्सी ड्रेस थोड्या वेळात चालू होतं. जज बसलेले आहेत, जेवढे आता फॅन्सी ड्रेसवाले येतील त्याच्यातून निवड होणार आहे थोडीशी. जज बसलेला तिथे. शिवाजी महाराजांचा बाल शिवाजी
शिवाजी महाराज के,
जय
संभाजी महाराज के.
जय. मेन जो कॅरेक्टर आहे तो एकदम जबरदस्त कॅरेक्टर आहे. तो मगाचपासून बोलतोय का ये नको घेऊया मला.
मॉडेल आलेले आहेत आमच्या छोट्यावाल्या, लुक बघू शकता त्यांचा. आमची छोटी राधा बघू शकता तुम्ही, देवीच्या रूपात मस्त असा लुक आहे. कोलिनबाईच्या लुक मध्ये आलेली आहे सध्या ती. शकुंतलाच्या रूपामध्ये आलेली आहे छोटी.
प्रेक्षक जरा टाळ्या वाजवून प्रोत्साहन द्या.
महाकालीच्या रूपात बघू शकता तुम्ही, सुंदर असा लुक केलेला आहे तिने. तिच्या गळ्यात कवट्या बघू शकता, छोटे बावल्यांच्या कवट्या लावल्या तिने. सुंदर असे ड्रेसिंग केलेले आहे. स्टेजचा मेंटेनन्स केला जात आहे. दोन अंपायर इकडे बसले, थर्ड अंपायर तिकडे आहेत.
पुढील स्पर्धक स्वरूप तांडे.
असिस्टंट एकदम प्रॉपर आहेत. पुष्पाचा लुक बघू शकता तुम्ही. टीचरच्या भूमिकेमध्ये आलेले आहेत वेदिका मॅडम. क्लास घेतील आता थोड्या वेळात. की मेसी आलेला आहे, सुट्टी घेऊन तर सध्या खोपट्याला आलाय मेसी.
जबराट जबराट. हे वन्स मोर, वन्स मोर, हे वन्स मोर, हे परत लाव परत. या गाण्यासाठी वन्स मोर झालाच पाहिजे. येऊ दे. जोगवाचा गाणं घेऊन आलेला आहे. पोरगा आहे का पोरगी आहे? पोरगा आहे. मला पहिला वाटलं पोरगीच आहे, पण गाणं बघू शकता तुम्ही.
लाईट घालवलेली आहे, सरप्राईज आहे काहीतरी. मुंजा, मुंजा आलाय, मुंजा. मुंजाचा लुक बघू शकता तुम्ही. अजून एका पुष्पाची एंट्री झालेली आहे. अंशू आहे, अंशूचा पुष्पाचा लुक बघू शकता. तीन पुष्पांचं आगमन झालंय.
झुकेगा नहीं साला। पुष्पा नाम समझे, फायर समझे क्या?
ही
फायर नहीं, वाइल्ड फायर है मैं।
वाईल्ड फायर दादा कोंडके आलेला आहे.
तोंड माझं
आता दादा कोंडकेची एंट्री आहे.
तसं प्रीतीच वाढतंय बळ, तुझ्या तोंडाला तोंड माझं मेळ. हे बघून दुश्मन जळ, वर ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ. ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ.
एवढा पाऊस असताना पब्लिक बघू शकता तुम्ही किती आहे अजूनपर्यंत. लास्टला तिकडं पण पब्लिक आहे पूर्ण. फुल उत्साहाने तेवढे जल्लोषात सगळी पब्लिक रेडी आहे इकडं. नाखवा आला आहे आता एकदम कोली लुक मध्ये, बघू शकता तुम्ही वारकरीच्या रूपामध्ये.
आणि कांदा भजीला लगेच मिळाला, थोडासा भिजली हरकत नाही. गरम भजी येत आहे लगेच.
हड्डी मॅन, हड्डी मॅन, पुरा सांगायला दिसतंय.
मंजुलिका. यल्लम्मा देवीच्या रूपात बघताय तुम्ही.
राहुल ठाकूर यांच्याकडून बक्षीस आलेला.
थांबा, हे दोन अजून आले.
थांबा, अजून दोन बाकी आहेत.
काय आलं? हत्ती.
तनिष.
तनिष म्हात्रे कुठे आहे?
हा, मग तनिष म्हात्रे येतोय, लपलाय तिथं. अहो कुठून, अहो कुठून खोटं बोलायचं, कॉपी करायची.
एक नंबर.
व्हिडिओ आवडला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. लाईट गेली तर फोन करा.
लाईट गेली तर फोन करा.
सांगा. हा.